श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी फाटा ते श्रीगोंदा या रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काम सुरू आहे. दोनशे कोटी खर्च करून करण्यात येणाऱ्या या रस्त्याच्या कंत्राटदाराचा गलथानपणा आणि कामाकडे अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असल्यामुळे कंत्राटदार कमी खर्चात काम पूर्ण करण्याच्या उद्देशाने निकृष्ट दर्जाचे काम करत असल्याचे आज शिक्कामोर्तब झाले आहे. देवदैठण येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल बनकर यांनी सदर रस्त्याचे काम करणारी कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड ही कंपनी अत्यंत निकृष्ट काम करत असल्याची तक्रार केली होती. तसेच SG NEWS Maharashtraने देखील या कामाची पडताळणी करून त्याबाबत वृत्त प्रसारित केलं होतं. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ यांच्या मार्फत या कामाची योग्य पाहणी केली जात नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं असून आज महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ नाशिकचे कार्यकारी अभियंता इम्रान शेख यांनी राज्य मार्ग सदुसष्टच्या कामाची गुणवत्ता तपासली असता कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड या कंपनीमार्फत रस्त्यावर करण्यात येणारे डीएलसी अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात येत असल्याने डीएलसी पुन्हा उकरून नव्याने करण्याच्या सूचना केली. काही अंतरावर पुढे गेल्यावर त्या ठिकाणी असलेल्या पुलांचे कामांची पाहणी केली असता पाणी वाहून जाण्याकरिता टाकण्यात आलेल्या सिमेंट नळ्यांच्या खालील बाजूस पीसीसी करण्यात आली नसल्याचं समोर आलं आहे. तसेच या पुलांचे व रस्त्याचे काम करताना यावर अधिकाऱ्यांचे लक्ष नसल्याचे दिसते. त्यामुळे महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ नाशिकचे कार्यकारी अभियंता इम्रान शेख यांनी आज कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चरचे अभियंते व सदर कामावर देखरेख ठेवणारे अथॉरिटी इंजिनियर यांना तंबी देत डीएलसी आणि पूर्ण केलेले पूल पुन्हा नव्याने करण्याचे आदेश दिले. त्यामुळे संगनमताने सुमार दर्जाची कामे करून सरकारी तिजोरीवर दरोडा टाकण्याचा प्रकार कसा असतो हे या महामार्गावरील काम पाहताना याची प्रचिती येते. या कामामुळे स्थानिक रहिवासी संताप व्यक्त करत आहेत.
पहले वाले ने जो ड्राइंग दिया था जी एस बी में दिया था, तो हम लोग नहीं माने। नहीं नहीं जी एस बी में भाई पाइप नहीं हाँ, बाद में फिर हम लोग वो हम लोगों ने फिर पीसीसी कर
ग्रेवल बेडिंग था वो, बाद में हम लोग पीसीसी किया।
ओके ओके, मतलब ग्रेवल बीडिंग था इसके इसके पास है ग्रेवल बीडिंग, तो ऐसा बोलिए ना.
हाँ, ग्रेवल बेडिंग
हाँ,
वही, इसीलिए
उसके बाद फिर हम लोगों ने
ग्रेवल बीडिंग डाला था इसके अंदर.
पीसीसी. हाँ, ग्रेवल तो डालना ही पड़ता है, ऐसा ऐसा होता सर, लेवल के लिए.
हाँ बिल्कुल उसको एक लेवल में देने के लिए हमने वो डाला।
ये डाला.
पीसीसी किंवा ग्रेवल बेडिंग असे दोन पद्धत आहे. तर ग्रेवल बेडिंग,
नहीं, पूरी.
हेडवॉल पण नाही ना, पीसीसी नसू द्या, पण हेडवॉल पण नाही.
हाँ, या दूसरा मुद्दा वो तो ठीक है, ग्रेवल है वो, इसका हेडवॉल का क्या नीचे फर्स्ट लिफ्ट वगैरह नहीं बनाई?
किया सर।
खोद के देख लो दोनों साइड से.
नमस्कार, मी अनिल बनकर. गेल्या काही दिवसापासून या रोडसाठी आपण सातत्याने पाठपुरावा असेल आणि हे चाल काम चालू झाल्यापासून अतिशय निकृष्ट प्रकारचं काम चाललेलं होतं. त्यात आपण वेळोवेळी तक्रारी करून सुद्धा या ठिकाणी अधिकारी मनावर घेत नव्हते, त्यात काही सुधारणा बदल करत नव्हते. त्यामुळे आपण पंधरा ऑगस्ट रोजी उपोषण करण्याच्या आप उपोषण करण्याचं पत्र त्या ठिकाणी आपण कार्यकारी अभियंता नाशिक यांना दिलेलं होतं. त्या अनुषंगाने त्यांनी आपणास कळवलं की आम्ही आपली समक्षात कामावरती पाहणी करून जे काही काम निकृष्ट असेल त्या काढण्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करू. त्याच पद्धतीने मग आपण त्यावेळेस पंधरा ऑगस्टचं उपोषण हे स्थगित केलं आणि आज रोजी शेख साहेब हे त्यांची यंत्रणा घेऊन स्वतः या ठिकाणी उपस्थित राहिले होते. तर त्या कामामध्ये आपण प्रथमतः त्यांना डी एल सीचं एक तपासणी करायला लावली. त्यामध्ये आज चालूमध्ये जेवढी निकृष्ट डी एल सी काही मापामध्ये मेजरमेंटमध्ये नव्हती त्या ठिकाणी त्यांनी स्थानिक जे उपस्थित अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांना सूचना करून लगेच त्या ठिकाणी ती डी एल सी काढण्याचे अगोदरच पत्र दिले असं सांगण्यात आलं. त्यानंतर इथून पुढे जी डी एल सी आहे खराब झालेली ती डी एल सी आम्ही तुमच्या समक्ष पाहणी आणि तपासणी करून काढण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. त्यानंतर ज्या पुलाच्या जे आपली तक्रारी होत्या की पुलाची कामं सुद्धा निकृष्ट केलेली आहेत. आता काही स्थानिक लोक, काही ठेकेदारांचे काही जे कार्यकर्ते होते त्यांनी सांगितलं की हे काही पैशासाठी अडवतायत किंवा कशासाठी चुकीच्या पद्धतीने चांगलं चाललेलं काम थांबवतात. तर याचं आज निष्पन्न मी त्यांना करून दाखवलेलं आहे की हे झालेलं काम अतिशय निकृष्ट झालेलं होतं. त्याप्रमाणे त्या पुलांची तपासणी केली असता त्या अधिकाऱ्यांनाच ते काम अतिशय निकृष्टपणे आढळलेलं आहे. त्यांनी त्यांना सूचना देऊन ते काम पुन्हा करण्यास या ठिकाणी त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे पुलाचं सुद्धा काम जे झालं निकृष्ट ते सुद्धा आता परत जे काही दोन चार पूल होते ते सुद्धा त्यांनी काढून नवीन पूल त्या ठिकाणी करायला लावलेले आहेत. त्यामुळं आपण जी मागणी केलेली होती त्या शेख साहेब असून त्यांनी स्वतः पाहणी करून ती पुलं काढायला लावलेली आहेत. त्यानंतर सुद्धा यापुढे होणारे काम आहे ते सुद्धा आपण स्वतः आणि ज्या ज्या गावात असेल त्या नागरिकांनी स्वतः त्याची तक्रार करायची, त्याचं सुद्धा निवारण ते म्हणले आम्ही करू. त्यांनी प्रत्यक्षात टीमला सुद्धा सूचना केलेल्या आहेत की जिथं निकृष्ट काम असेल तिथं नागरिक तक्रार करतील, त्यांचं निवारण प्रत्यक्षात त्या जागेवर जाऊन ऑन the spot जर निकृष्ट असेल तर ते कसं आहे काय आहे त्या संबंधित तक्रारदार यांना दाखवून ते काढायचंय. त्यानंतर सुरक्षेच्या दृष्टीने जे विषय होता पाणी न मारणे, फलक न लावणे, ज्या ठिकाणी पुलाची काम आहे तिथे डायव्हरेशन केले त्या ठिकाणी बोर्ड न लावणे, त्याच्यामुळे अपघात होता येते, त्या दृष्टीने त्यांनी त्यांना कडक सूचना देऊन त्या ठिकाणी फलक लावण्यास सांगितलेलं आहे. आणि इथून पुढे सर्व नागरिकांना विनंती आहे, आपण मी कुठल्याही स्वार्थापोटी किंवा कशापोटी हे काम चालले आहे त्याच्यामध्ये खोडा घालत नाही, परंतु हे काम परत होणार नाही हे वारंवार मी ते सांगतोय. आपण सर्वांनी या कामामध्ये लक्ष देऊन ज्या ज्या ठिकाणी काम चालले त्या त्या ठिकाणी आपल्याला ड्रॉइंग एस्टिमेट लागत असेल तर मी आपणास देईल, परंतु चुकीचं काम होऊन देऊ नका, तुरंत ते थांबवा. आपण अतिशय या रोडचं काम चांगलं झालं पाहिजे या दृष्टीने सगळ्यांनी या, या कामामध्ये सहभाग घ्यायचा आहे. नाही, आता त्यांच्या ज्या कामावरून त्यांच्यात वाद चालू आहे त्याच्याविषयी आपल्याला काही माहिती नाही कशावरून वाद चालू आहे, परंतु ते सुद्धा स्थानिकच आहेत. त्यांनी सुद्धा हे काम चांगलं कसं होईल याच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं, कारण परत काम होणार नाही. कारण उद्या त्यांनाच लोक विचारणार आहेत की बुवा हे काम झालं तुम्हीच करत होते. त्याच्यामुळं आपल्याला त्यांच्या वादाकडं मी काही जास्त लक्ष देत नाही, परंतु हे काम करून घेताना आपण त्या अधिकाऱ्यांना जाब विचारणारच आहे आणि त्यांनी पण वाद टाळता आपलं हे काम कसं चांगलं होईल याच्याकडे लक्ष द्यावं.